बघा, एका लंब वृत्तचितीच्या पायाचे क्षेत्रफळ सहाशे सोळा सेमी स्क्वेअर आणि तिची उंची पाच पॉईंट पाच सेमी आहे, तर वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळ शोधा. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. वृत्तचितीचे वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळ वक्र पृष्ठफळ काढण्याचं सूत्र आहे दोन पाय आर आणि एच. या प्रस्तुत सूत्राच्या साहाय्याने आपल्याला वक्र पृष्ठफळ काढता येते. प्रश्नामध्ये वृत्तचितीच्या पायाचं क्षेत्रफळ दर्शवलं, वृत्तचितीची उंची दर्शवली. प्रश्न विचारला वक्र पृष्ठफळ किती. वक्र पृष्ठफळ काढण्याचं सूत्र दोन पाय आर एच. या सूत्रामध्ये आर आहे लेकरांनो, हे आर म्हणजेच रेडियस अर्थात त्रिज्या. कर्तव्याचा भाग दिलेल्या क्षेत्रफळावरून प्रथमतः या वृत्तचितीची त्रिज्या किती याचा शोध घेणे आणि त्रिज्या अवगत झाली म्हणजे वक्र पृष्ठफळ किती याचा मेळ आपल्याला लागेल. लक्ष द्या, इथं वृत्तचितीच्या पायाचं वृत्तचितीच्या पायाचं दर्शवलेलं क्षेत्रफळ आणि वृत्तचितीचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र पाय आर वर्ग. लक्ष द्या, वृत्तचितीच्या पायाचं क्षेत्रफळ सहाशे सोळा सेमी स्क्वेअर, पायची किंमत बावीस सप्तमांश असते आणि आर वर्ग. आपण त्रिज्या प्रथमतः काढून घेऊ. लेकरांनो, सहाशे सोळा कडे येताना हे सात अंशस्थानी, अंशस्थानी असलेले बावीस छेदस्थानी, समोर आर वर्ग. हा भाग लेकरांनो अठ्ठावीस न जातो. आता अठ्ठावीस गुणिला सात बराबर आर वर्ग, हा गुणाकार एकशे शहाण्णव बराबर आर वर्ग. हे वर्गपद घालवायचं म्हणजे हे एकशे शहाण्णव वर्गमुळात समोर एकटे आर, या एकशे शहाण्णवचं वर्गमूळ चौदा, उत्तर सेंटीमीटर मध्ये, अर्थात त्या वृत्तचित्तीची अर्थात वृत्तचित्तीची त्रिज्या बराबर चौदा सेमी. आता वृत्तचित्तीचं वक्र पृष्ठफळ किती असा प्रश्न काढण्याचं सूत्र दोन पाय आर आणि एच. लक्ष द्या, हे आर म्हणजे सूत्रातील आर म्हणजे रेडियस, ज्याला आपण मराठीत त्रिज्या म्हणतो. सूत्रातील एच म्हणजे हाईट, ज्याला आपण मराठीत उंची असं म्हणतो. ह्या काही बाबी. दोन पायची किंमत बावीस सप्तमांश, त्रिज्या म्हणजे हे आर, त्रिज्या मिळाली चौदा गुणिला उंची प्रश्नामध्ये दर्शवलेली पाच पॉईंट पाच. आता हा भाग जातो दोन न सर, म्हणजे आता दोन गुणिला बावीस गुणिला हे दोन परत पाच पॉईंट पाच आणि या सर्वांचा संकलित गुणाकार चारशे चौऱ्याऐंशी सेमी स्क्वेअर म्हणजे चौरस सेमी. हे पटपट करायचं कारण म्हणजे दिवसभरामध्ये बरेच लेकरं प्रश्न विचारतात, त्यामुळं या संबंधित प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये झालेलं असते, म्हणून वाटल्यास तुम्ही हा गुणाकार करून पहा. वृत्तचित्तीचं वक्र पृष्ठफळ किती सर? चारशे चौऱ्याऐंशी चौरस सेमी सेमी स्क्वेअर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वृत्तचित्ती ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.